वहिनी मला म्हणत होत्या आपल्या दोघींचे केस आईंसारखे राहतील का होता कधी.
की जरा वेगळं नाव आहे बघा.
टाक की थोडी, एक चमचा.
कोणतं? आईला पण असं झालेलं की वैतागल्यासारखं, म्हणजे ती अडकून पडल्यासारखी माझ्यामुळे झाली.
सगळं तिथं. हो.
कारण
मम्मी माझ्या ना मला पाठीत मारा. Asia, Europe, South America, North America, Africa, Antarctica.
ते असल्यामुळे तिकडचं कोणी नाही आलं, मग त्यामुळे आईला राहणं भागच होतं. एवढेच करणार.
परत तुम्हाला का तुमची केस जटा होते, पण तुम्हाला विचारणं सुद्धा वाटत नाही लेकरं असले.
आज असलं होतं आणि ते आता होणार अजून पुढचं तर कसं होईल की काय.
मला तर पुढचंच लय वाईट वाटायला की कसं काय झालं.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर उद्या आमच्याकडे अष्टमीची यात्रा असते आणि त्यासाठी सगळ्या मुली माहेरी येतात. आणि मेन म्हणजे ना अष्टमीच्या यात्रेच्या अगोदरच्या दिवशी इथं काय असतं आई,
उपास.
आणि ज्या दंडवट घेतात महिला तर त्या उपवास करत नाहीत, आणि ज्या दंडवट
हा, आणि ज्याला दंडवट होत नाही घेणं, जाड जोड मंदिरापर्यंत.
म्हणजे घरापासून ते देवीच्या मंदिरापर्यंत दंडवट घेतात आणि त्यांना
हा. हम्म हम्म ज्याला होत नाही ती उपास धरतात आणि ज्याला होत आहे ती दंडवट घेतात, असा नियम आहे इथला.
हा आई काय करायली बघा, finger chips, French fries
मी बटाटे finger finger chips. हम्म. <laughs>
आणि या इथं नाश्त्याची पण तयारी उद्या परवाच्या, म्हणून म्हणजे आज रात्री वाटाणे भिजत घालायचे उद्याच्या नाश्त्यासाठी, आणि मटकी जी आहे ती आज भिजू घालायची बनवून ठेवते.
मटकी वाटाणे. हम्म. ठीक आहे.
तरी उद्याच्या नाश्त्याची तयारी, एक परवाच्या नाश्त्याची.
द्या व्हिडिओ आणि ते मधलं अजून बाकी त्यामुळे बी ती एपिसोड दाखवते, त्यामधलं सगळं एडिटिंग बनते का नाही?
ओ ग हो, एडिटिंग बनते. आणि या इथं नाश्त्यासाठी ज्यांचा उपवास नाही त्यांच्यासाठी वहिनींनी बनवले ते म्हणजे आमचा औसा स्पेशल सुशीला.
<laughs> सुशील
आणि मुलं खेळतात बाहेर, आणखी काही जणांच्या आंघोळ्या झाल्या, पप्पांच्या आंघोळ झाल्या, पप्पा नाश्ता करतात तिकडे.
आजोबाला द्यायचे का हे?
अशा पद्धतीने चाललंय आमचं routine.
हम्म. हं.
आणि चला, मी 2 दिवस कसलाही व्हिडिओ एडिट केलेला नाही, आज काही करून vlog द्यायचा आहे कारण सलग 2 दिवस सुट्टी घेतली आहे.
तुमचं काय चाललंय मग? परेशान होतंय की ग त्याच्यामुळं.
केवढी यात्रा असते आपल्या इथं देवीची?
लय मोठी असती, खूप मोठी असती.
आई आणि वहिनी राहिल्यात, आणि एकदा पोरांचा हे ते नाश्ता सगळ्यांचा झाला की मग दोघी करून घेतात म्हणजे आंघोळ.
हम्म. पुन्हा आंघोळी. हो होय. हं.
आता जायचं नसते आंघोळ करून. आणि आज उपास असते देवीचा, माहिती का तुला? माहिती आहे का श्री?
हा, म्हणून ती आज जी ही असते, काय ते नाव,
दंडवट घेतात उद्या पहाटे बायका. आणि ज्यांना हा
आज रात्री ही आरती असते.
आलती असती.
हा, बकऱ्या जातात जायला.
उद्या असते बाळ.
उद्या असते, उद्या
उद्या उद्या रात्री होलाय ना त्याच्यात.
उद्या लवकर पहाटे उठ. हा
A few moments later.
Antarctica आणि
Continent.
Hold your hand.
Asia, Europe, South America, North America, Africa, Antarctica, Asia, Australia.
Australia झाले.
Good
Good boy.
आणि आठवा
boy.
छान छान.
कॉन्टिनेंट आहे Antarctic, Indian, Indian Ocean,
Antarctic ocean आहे का?
कसले झाले?
America आहे ना.
Indian ocean आहे का?
आंबट नाही.
इंडस, हिंदी महासागर, लार्जेस्ट पॅसिफिक, त्यानंतर अटलांटिक, त्यानंतर
मामी मला
हिंदी, त्यालाच इंडस असं सुद्धा म्हणतात,
आधी आम्हाला उद्या तुम्हाला वरून वरून आमचं गेलं सगळं
इंडस,
आणि आर्टिक.
सांगा.
पण आम्हाला इंडियन ओशन शिकवलं. इंडस
इंडियन त्याच इंडियाच्या जवळ आहे हिंदी.
O M O
बघा तिकडे तर किती टेन्शन येऊन अभ्यास चाललाय पलीकडे.
ही लय मनापासून करते बरं का काय ते.
त्याला टीका चार
चायना माहित नाही. पाच पांडव.
गौरव आजीनं सांगितले नाही का किती होते ते?
घ्या.
ओ 100.
आणि
101 होते का ना?
100.
एक आग्रह 100 बंधू.
पहिले विचारू का?
सगळ्यात धुरंधर कोण होता सांगा बरं?
उत्तर द्यायला जरा मध्ये बोलायचं.
मी तुला पहिले
तर चला आता केसांना तेल लावून घेते मी. आणि एक मस्त गोष्ट अशी झाली ह्यावेळेस की वहिनीने ऑलरेडी ना तेल बनवून ठेवलेलं आहे, ते बघा.
हं. केलं कडवून ठेवलं.
आणि त्यांना पण ह्या तेलाचा खूप उपयोग झालाय म्हणत होता. गळ्याचे कमी झालेत ना तुमचे, त्यामुळं मग आता बनवत बसायची मला गरज नाही.
जास्वंदी,
ऑलरेडी आहे जास्वंदी, कढीपत्ता वगैरे सगळं घातलं,
हं.
कांदा,
कांदा सगळंच ह्याच्यात ॲड केलं.
गुलाबाच्या पाकळ्या.
मेथी मेथी
आणि हे उन्हात ठेवलं होतं काचेच्या बरणीत. आणि हे थोडी वेगळी प्रोसिजर आहे, जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी देते सांग.
मी शाळेत आहे ना, टेक्स्ट बुक आहे ना, त्याच्यात माझं लिहायचं काम होतं की तिथं लिहायचं होतं क्वेश्चन मध्ये who is the prime minister of India.
हं.
तर मला लिहायचं तर नरेंद्र मोदी लिहिणार होतो, तर मी लिहिलो. तर मी काय लिहिलं सांगू आता? दाजीने मला म्हणलं अरे काय लिहिलंस, who is the prime minister of India, Narendra.
हा पत्र.
जांभळ्या त्याला.
नाही
त्यांचं लावायचं खबाळ फक्त.
लाईट पण गेली म्हणून म्हणलं तर होतंय.
हं, हं.
एडिट करायला चार्जिंगच नाही राहिली आता.
अरे.
लाईट कसं काय चालली, काल बी गेलती बघा.
काल तर संध्याकाळी गेलते.
होय.
तुम्ही म्हणला म्हणून मी चार्जिंग करून ठेवलं तर आज ते एडिट तरी झालं.
मी रात्री तुझा इथं आयफोन ठेवला.
आणि इकडे येणार रेंज, तिकडे येईल.
हं.
तिकडे येते, पुढे येते.
इथंही नाही का आता?
रात्री गरम झालं का हो इथं?
लई.
होय, पण लय दमल्यावर झोप आली पहाटे.
परवा दिवशी झोप नाही गाडी.
म्हणून तिथं पण थोडं वाटलं.
ठीक आहे, तिला म्हणलं होतं मी.
परत थंड हवा सुटली होती, पण मच्छर येतात जरा.
हा, येते ते.
आज नाही, आता हल्ली की बसविली ती.
बसून करा परत तुम्हाला का तुमची केस जट्टा होते, पण तुम्हाला विचारणं सुद्धा वाटत नाही
केस कट करणार आहे, एवढेच करणार.
आता सुद्धा होते आणि ती आता होणार आज.
लेकर असले. मला तर पुढचंच लय वाईट वाटायला की कसं करायचं.
पुढचं तर कसं होईल ती काय सांग, देव पांडुरंग काय करील ती करू बाबा.
आता होणार आहे कसं?
जास्त नाही.
पण म्हणते माणूस तसं म्हणते, गप्प की हाताला का हाणालाच खा की.
नाही नाही नाही. तुला सांगू का बाय, रडलं तरी थोडं रडलेलं बी विकास होत असते बुद्धीचा. रडू जा. हं.
मनालाच रडते ते, लय रडते ते.
रडू जा, रडली तर रडली, लय नाही.
बुद्धीचा जास्तच विकास होते, आमच्या डोसक्यावर बसते ते.
घाबरून. हं, घाबरून जायचं नाही.
वहिनींना टेन्शन यायला. वहिनी म्हणाल तुम्ही कसं करणार आहात ताई आता स्त्री आणि आता पुढं कसं काय करणार आहोत म्हणे, आणि केस एवढे घेऊन.
मलाच काय, मला तर किती वाटायले. हं.
खरंच कट करणार आहे मी, ते अर्धे तरी करणार आहे दोन्ही.
तुम्ही कुणाचा विचार करू नका बघा.
ते भैयालाच म्हणते हो, लय विचित्र ते.
आपल्याला कोणत्या गोष्टी सुख वाटते का ती गोष्ट करावी.
काय बया येतो का तिथं कराय काय म्हणून जा.
पण म्हणणार की आणखी तू पण तसलं की
अहो म्हणायचं जाऊ द्या, पण ती आमच्या परणीनं पण का तिचे पण का तुमच्या एवढे नव्हते, पण जरा बरे होते.
होते लांब.
पण तिनं का 15 दिवसाला एवढे कट, महिन्याला एवढे कट करते, पण तिचे वाढतेत पण.
हा हा.
आणि तिचं कसं माहिती आहे का, तिचं बाळ जे आहे का सासूला व्यवस्थित सांभाळ तिच्या मुलाला.
मदतीला असल्यास काय वाटत नाही हो.
जवळ नाही, पण आता हे आपलं घर मैचं घर कसं आहे, दुसरी जाऊ एक आहे तिचे पण इतकं व्यवस्थित सांभाळते, आईपेक्षा जास्त सांभाळते तिने.
हम्म. हा. बघा मग एवढे चांगले असल्यानंतर काय गरज आहे.
मग तसं असल्यावर कुणाला वाटेल ते?
ती सोडून गेलं का त्या त्या वेळा त्या ती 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 करून जाऊ जाते.
मग निम्मा लोड कमी होतंय की.
त्या मुलीला वेळ तवाच्या तवा तीच, त्या मुलाला तवाच्या तवा तीच, एवढं व्यवस्थित सांभाळते.
अयो किती छान.
सुगरण लय आहे तिनं.
हम्म.
खावा, तुम्हाला बी झोप येईल आता.
खा की रे चिकू, आज दुपारी झोपला नाही की, काल लय छान
नाही, खा थोडं दोन घासात झोप, आता ही झोपतंय बघ. पाणी पाज
खाऊन झोप.
झोपलं होतं.
खाऊन झोप. आता यानं मुद्दाम करायचं.
आली असली झोप तर पाणी पाजून टाक.
खातो.
तर मग अशीच वहिनींचं हेअर ऑइलिंग झालं आणि त्यावेळी शूट करायचं म्हटलं तर मी बटनच ऑन केलेलं नव्हतं, त्यामुळे मग ते राहून गेल्यानंतर मी चेक केलं पण तो पार्टच शूट झालेला नव्हता. त्यानंतर मग आईने मला घेतलं हेअर ऑइलिंग करायला आणि मध्येच स्त्रीची लुडबुड, मग लुडबुड म्हणण्यापेक्षा अभ्यास चालू असतो त्यावेळेस मग गप्पा मारायला लागलो आम्ही की तिघंही येतात आणि नुसती गाराणी सुरू होतात की ह्याने मला असं केलं, त्याने मला तसं केलं. आणि अभ्यासही तेवढाच करतात पण गोंधळही खूप घालतात. आणि मला वाटतं की घरोघरी मातीच्या चुली हे असं प्रत्येकाच्याच घरात मे बी असावं, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि दिवाळीच्या सुट्ट्या म्हणजे मुलांसाठी पर्वणीच. अभ्यास तर करतात किंवा जो काही होमवर्क त्यांना शाळेमधनं प्रोव्हाइड केलेला असतो तो तर आपण घेत असतो, पण पॅरलल खेळायला मिळतं, आंबे खायला मिळतात, धिंगाणा गोंधळ नुसता राडा असतो. तुम्ही पुढे पाहाल. केसांना तेल लावून झालंय आणि मध्येच मी चेंज केले कपडे, कारण की याला ना थोडं कलर वेगळा असल्यामुळे मग ऑइल जास्त हे होतंय. गाऊन घातलंय मी. <laughs> वहिनी मला म्हणत होत्या की गाऊन छान वाटायला ताई म्हणून. तर चला आता केस विंचरून घेते. माझ्याकडं नाईट ड्रेस ही आहेत, पण ते नाईट ड्रेसला भैया कधीच म्हणत नाही, पण गाऊनला म्हणतो. का हाताला प्रॉब्लेम.
नाही का मागच म्हणलेलं, आता नाही म्हणणार.
नाही पण गाऊन पण का गाऊन मध्ये कसं आता कम्फर्टेबल वाटत.
तेल लावलंय आणि वेणी घातली कितीतरी दिवसानं, वहिनींपर्यंत जाते.
तर मी तर
एवढे कट करायचे एवढे.
हा, वहिनी म्हणाल्यात मला केस कट करा ताई, म्हणजे तुम्हाला थोडं
म्हणते खाल खाती कट काय खाती ती केसात जाते काय ते सगळी वाट.
मग तसंच होते.
काळजी घ्यायला बरं पडेल म्हणून.
एवढे
तर बघा, हा
इथून कट करा इथून, म्हणजे इकडे इथवर पुढे आली.
नाही, एवढे नाही हो, ह्या बटनापासून.
रबर पासून एवढे म्हणतात ते.
हा, म्हणजे काय लय बी वाटत नाही ते आणि तेवढे आपली काळजी घेते.
हं. हं. हं.
लय दिवसाने वेणी घातली मी गुंता काढून.
माझी रोज असते, मी नाही घालत तसं.
हं.
आज वहिनीने पण तेल लावलंय, मी पण तेल लावलंय.
अंग जळजळ करायली.
तुझं अंग गार आहे ग, त्याच्यानं माझं तुला हे वाटतं.
हम्म. जळ जळ जळ.
हा, तर आता उद्या आहे अष्टीम, तर सकाळी डोकं धुवायचं, त्यामुळे सगळे तेल लावून चोपडून मस्त बसले आम्ही. आणि आई काय असं पण नुसतं कंगवा फिरवलं तर वहिनी मला म्हणत होते आपल्या दोघींचे केस आईंसारखे राहतील का होता कधी, इतकं वय झालं तरी आईचे केस काळे आहेत.
माझ्या आईवर आहेत माझे केस. माझ्या आईचं मरेपर्यंत केस काळे भोर,
वहिनींचे भुरे आहेत आणि
माझी लाल
दात पक्के, शिळी भाकर खायची मरेपर्यंत.
माझे थोडे दोन्हीच्या मध्ये, दात पण पडले नव्हते.
हा.
ते हे बी बंका दादा बी लय चांगलं दादा तिकडं आहे, तिकडं
होय.
मम्मी तुम्हा
कुठं
आई बॉल मिळाला?
काय झालं?
बॉल मिळाला पण आमच्या सगळ्यांमध्ये भांडण झाले.
हा, का बरं?
वापस तिची गेला नीट खेळते ना म्हणून मला मारलं.
अरे मग नाही,
मग दोन ती दोनदा रुसला.
मग काय काय म्हणलं होतं मी, भांडणं लागतात नको म्हणलं होतं की नाही?
बॅट नाही ग, बॅटिंग साठी बी नाही, तिची
बॅटिंग कोण करणार? हा
चा कलर
क्या बॉल नीटच मारा नाही.
हो, लहान आहे रे, त्याला
कळत नाही त्याला, लहान आहे ते अजून.
त्याला शिकवायचं असतं बाबू.
शिकवायचं.
आणि मग म्हणजे मग दोन मारले रुसले. आता काय म्हणते आता?
हं.
आणि मग म्हणजे केला असं गोल गोल फिरून फिरून मारलं. आता बघ येते तर म्हणते की अरे मामी दादानं मारलं.
मग म्हणू दे का तू मोठा.
<laughs>
बघा आला आला आला.
काय झालं रे
हं, दे, दे.
मामी दादा ना आम्हाला पाठीत मारला.
का बरं शरू
बर.
भैया, का रे तस?
त्या दोघांनी दे आता.
उपासवाल्यांसाठी चिप्स आणि ज्यांचा उपास नाही त्यांच्यासाठी खारोड्या तळ्या. हा ना चिकू? खारोड्या 5च्या टायमिंगला आणि शेंगदाणे.
होय.
आता हो की असं काय
हम्म.
बर श्री,
आमची बॉलिंग सुरू आहे माझी.
असं आमच्या दिवसभर चालू असते.
बॅटिंग बॉल दोन्ही झालं.
हम्म.
दोन्ही झालं बघाय, अभ्यास झाला, आता बॅटिंग आणि बॉलिंग मला करू दे, तुला करू दे. काय चाललंय मग?
दिरड्याचं पीठ कालवले.
होय, दिरडे, रस दिरडे.
हं. दिरडे रस रस दिरडे. हं.
त्याच्यात कोणकोणती पीठ असतात एकदा सांग.
ह्याच्यात होय ज्वारीचं, गव्हाचं आणि डाळीचं, पुन्हा लसूण, जिरं, मीठ, हळद, तेवढ्या वस्तू घालायच्या आणि कालवायचं आणि टाकते का टाकलेली नाही हळद.
ह्याच्यात हळद नाही वाटत टाकले आणखी.
ही हळद टाकायची.
आमच्या घरात सगळ्यांना धिरडे आवडतात.
होय, सगळीच खाते ती.
इवन चिल्लर पार्टी चिक्की असो चिकू
कालपासून शौर्य तर काय होय.
आपण धिरडेच देत असतो.
हम्म.
तरी पण ते आवडतात त्याला.
हं.
जिरं वगैरे घातलंय का?
शेवग्याची पानं टाकायची, शेवग्याची ह्याच्यात.
कशात?
अशी भाजी खात नाही तर अशी टाकायची.
हं. हं.
बऱ्याच कमेंट्स वाचल्या मी, म्हणजे याच्या संबंधी आहेत की गावाला जाऊ नको किंवा ट्रॅव्हलिंग करू नको सध्या आणि इकडे खूप गरमी आहे, अशा मराठवाड्यातनं बऱ्याच साऱ्या कमेंट्स आलेल्या. पण तोपर्यंत आम्ही इथं पोहोचलेलो, कारण की 2 दिवस vlog जे आले नाहीत ते त्या दगदगीमध्ये प्रवासात ह्याच्यात त्याच्यात मग थोडा आरामच केला. आणि मी इकडे येण्याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तर जवळपास बघा आता किती दिवस झाले, 6 दिवाळीला आम्ही गेलेलो ना, तर तेव्हापासून आई तिथंच आहे.
दीपावलीला आली. दिवाळी झाली की
आणि भैयाचं ते पण होतं की म्हणजे बऱ्याच जणी म्हणले की आता भैयाला सुट्ट्या होतील आणि भैयालाच तिकडे बोलवायचं, पण तो येऊ शकत नाही कारण की इथं शेताचं वगैरे खूप जास्त हा
धारा काढाव्या लागत्यात त्याला, आंबे शेतात असते ती काय बी काम आहे ती.
खूप सारं आहे आणि वडील आहेत तर एकट्याला ते पेलणार नाही, त्यामुळे मग आणि एक महिना असं सुट्टीला राहायला म्हणलं तर फक्त तो जॉबच करत असता तर कदाचित आला असता, पण <laughs> अशा गोष्टी असल्यामुळे आणि सतत पप्पांचं मला होतं की तू कधी येणार आहेस, कधी येणार आहेस, कारण आमच्याकडे यात्रा असते आणि आत्तापर्यंत अक्का गेली ना तसं एका यात्रेला मी नव्हते इकडं, मागे पुढे आले पण यात्रेला नव्हते.
हं, पण त्याच्या मागे दुसरी बक्कळ काम आहे. अष्टमीची यात्रा आली आता. हम्म. हं.
मग त्यामुळे पण आईला पण असं झालेलं की वैतागल्यासारखं, म्हणजे तिने अडकून पडल्यासारखी माझ्यामुळे झाली, कारण मला डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलेली आणि त्याच्यामध्ये मग मी काही थोड्या गोष्टी केल्या तर तिला वाटायचं की काय होतंय की, त्यामुळं तिला राहणं भागच होतं आणि ती राहिली.
सगळं तिथं. <laughs> हो. हं.
पण मग तिकडे गावी पण फोन केलेला, तिकडच्यांना पण बोलवलेलं, पण तुम्हाला माहिती आहे की शेतातल्या त्या गोष्टी किंवा बाकी जनावरं ते असल्यामुळे तिकडचं कोणी नाही आलं, मग त्यामुळे आईला राहणं भागच होतं. आणि इकडे पण बरेच दिवस झालं सारखं तिचं मन लागेन असं झालं होतं आत्ता आत्ता तर, त्यामुळे मग आम्ही यायचं डिसिजन घेतलं.
<laughs> ठीक आहे झालं.
अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेतला, सगळ्या डिटेल्स म्हणजे त्यांना सांगितलं, त्यांनी पण ते 2-3 सोनोग्राफी एक्स्ट्रा घेतल्या आणि त्यानंतर सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले असता म्हटलं की काही हरकत नाही, सगळी काळजी घेऊन प्रिकॉशन्स घेऊन मग जावा म्हणून.
हं. हं.
तर आत्ता अजून तरी तितका काही त्रास नाही, पण जर त्रास जर होत असेल तर मग आहे तिथंच थांबायचं आणि नाही त्रास झाला तर लांब जाण्याला जायचं असं चाललंय. सो बघू आता पुढे काय होईल ते.
हं.
त्यामुळे आली आहे, कारण जवळपास कितीतरी दिवस झाले त्या घरात बंद बंद असंच झालेलं आणि हे पण तिथं नाहीत, त्यांचे बंदोबस्त बाहेरचे लागलेत आता, त्यामुळे आई मी स्त्री तिघच तिथं कशाला, म्हणून पप्पा म्हटले की इकडंच या त्यापेक्षा.
हा. हो.
आणि थोडं काळजी घेऊन व्यवस्थितच आलोय, व्यवस्थित सुखरूप पोहोचलोय. सो काळजी नसावी, कारण खूप प्रेमाने तुम्ही सगळ्यांनी विचारले, तर तुमच्याशी थोडंसं या गोष्टीवर बोलणं पण गरजेचं होतं. आता आज धिरड्यांचा बेत आहे, रस धिरड्यांचा, तर तुम्हाला दाखवते.
हं.
तुमच्या घरी रस धिरडे बनवतात की नाही सांगा. आमच्या मराठवाड्यात कंपल्सरी उन्हाळ्यामध्ये जेव्हा जेव्हा आंबे आले तेव्हा रस धिरडे 1-2 दिवस आड असल्यासारखे असतात, म्हणजे आमच्या घरी तरी असतात.
आंबे आले. होय होय. हा.
आणि असे पण सगळेच बनवतात. तर तुमच्या भागात आहेत की नाही, जिथून कुठून पाहताय ते कमेंटमध्ये सांगा.
होय.
तू काय म्हणताय याला, धिरडेच म्हणता का ते? तर लोखंडाचा आहे ना तवा वहिनी. म्हणायची जेव्हा जेव्हा म्हणजे मी स्वयंपाक शिकायला सुरुवात केलेली ना D.Ed मध्ये वगैरे 11वी 12वीत थोडं थोडं बनवायचे, तर त्यावेळी मला म्हणायचे की ज्याला धिरडे आले ना तिला सगळा स्वयंपाक आला, कारण की धिरडे सगळ्यात अवघड असतात त्यात आणि हाताला खूप चटके बसतात त्यामुळे, आणि असं बोटाने फिरवतात ना आपण, त्यामुळे मग ते जास्त हे होतंय.
होय, पोळ होते. हा. हा.
तर वहिनींना पण आईने शिकवलंय तिकडे आल्यानंतर, हा ना वहिनी?
होय.
लग्नानंतर बऱ्याच रेसिपी वहिनी शिकल्यात आणि माझं पण सेम तसंच झालंय. मी पण काय लग्ना अगोदर एवढं जास्त नव्हते करत, कारण आमच्या पप्पांनाच वाटायचं की नाही त्या गोष्टी कधी शिकता येतात, पण मेन आहे ते म्हणजे अभ्यास.
काहीच करीत नव्हती.
असं धिरड आणि एका बाजूकडूनच हे भाजलं जातं. खुश आहे का धिरड?
काय?
कुणाला रस धिरड पाहिजे होतं?
मला.
आता बनवायली.
अगं आता पोटभर खा बरं का शेवगा.
मला नको. तिथं पण त्या बाई ना.
आणि हे कशावर काढणार आहोत, दुरडीवर?
सुपावर खाली दुर्डीवर.
सुपा तसले कुठे राहिले ते?
आता प्लास्टिकच्याच निघाल्यात, पूर्वी ह्याच्याच असायचे.
प्लास्टिकची. पहिली असली सारवायची सुप असायची, ती सारून ठेवायचं. दिरडी करायची असली की सूप सारून ठेवायचं आणि त्या सुपावर उलटायची.
<laughs>
उभं सूप करायचं, अलीकडून दुरडी लावायची आणि ती सूप उभा करून त्याच्यावर दिरडी टाकायची.
हा
तर ती निवायचं, त्याची गडी घालून दुर्डीत ठेवायचं.
हा
एवढी गुटी होती ती खाल्ली. काय होत नाही काही.
किती काय हा विषय नाही. हे बघा तिरडे.
दिरड गुळवणी सुद्धा करते ती बरं का बाया.
आ
गुळवणीवर सुद्धा दिरड छान लागतंय.
होय.
होय, गुळाचं गुळवणी करायचं.
आणि कांद्याला
मला तर का पुरणपोळी सोबत काही आवडते.
गुळवणी
गुळवणी.
लय मला ते दूध नाही, गुळवणी आवडते.
<laughs> गुळ घालून ना.
उद्या पुरणाचा बेत आहे.
उद्या अष्टमी.
आरती नेते त्या का नाही मग बाय आपल्या?
आरतीपासून हे आपल्या सुद्धा
आपल्यात नाही.
mini mini सगळेच करायला त्या.
फक्त देवाला हे करायचं नाही.
यस्टरडे.
झोपा तुम्ही.
चलो चलो.
द्या.
ताईचं टोपण.
आणि दिरड.
आता जरा आईचा पायाचा त्रास झालाय, त्यामुळे इकडे जेवायला आई आणि आम्ही सगळे तिकडे बसलो.
आता तुम्ही तिथं बस. मला खाली बसलेली उठायच नाही म्हणून इथं बसले.
होय.
चालली नाही त्यांची.
गणपतीचा की गौरी महेंद्र तनया, पार्वतीचं नाव आहे तनया.
होय.
कलिका, कार्तिकी, कृतिका, कक्षा.
कलिका.
मी तर पहिल्यांदा बघितलंय नाव सर्च करायला मामा, नाहीतर नेहमी बिझी असते ना.
अनुभवायचा.
साखर टाकायची का?
टाक की थोडी, एक चमचा.
की जरा वेगळं नाव आहे बघा आता.
कोणतं?
कादंबिनी.
कादंबिनी.
कादंबरी पण छान वाटते.
कादंबिनी कुठंच नाव ऐकलं नाही अजून.
कादंबरी जुनं आहे, कादंबिनी म्हणतात. युनिक आहे जरा.
कादंबर.
आणि बाकी सगळी झाली.
आणि ही अजून काय ग, वेदिका.
वेदिका पण छान वाटते.
कर्णाली,
श्री म्हणत होता
आहे का नाही?
कर्णिका,
दुर्वा.
दुर्वा.
दुर्वा पण छान वाटते.
ती शाळेत
कोमलिका.
पण मला का शरयू किंवा
ऐकून आले.
रोज जाते शाळेत आणि शाळेत रोज नवीन नाव ऐकून येत
शर्वरी किंवा तनया छान वाटते. छान वाटते ते.
आणि म्हणताय, होय मा, दुर्वा चांगला आहे का ग?
हं.
तर ही अनुजा चांगला आहे का ग?
अनुजा, तनुजा ही बोर झाली आता.
जुने झाले आता.
हं.
हम्म.
आणि अन्विका का काय की अन्विका.
होय, अन्विका बी म्हणला एकदा.
हं.